लोणी येथे श्री वरद विनायक सेवा धाम येथे अंगारकी चतुर्थी निमित्त दिवसभर भाविकांची गर्दी.
या ठिकाणी येऊन आपण घेऊन जा आणि समस्त ग्रामस्थ मंडळी विरोबा लवण.
आता मी सर्वच आमच्या बंधूंना विनंती करतो. मला वाटतं ज्यांनी सिंहगड, खर तर तो गड आला पण सिंह गेला, त्यामुळे सिंहगड झालेला आहे. उडी टाकली. मुलाचं लग्न आहे, पण आधी लग्न कोंढाण्याचे आणि मग रायबाचे. मला असं वाटतं या जुन्या पिढीकडून शिकण्यासारखं आहे. धाडसानं निर्णय घ्या गड्या हो, पण चांगल्या कामासाठी घ्या. धाडसानं निर्णय घेतात, पण कशासाठी? व्यसन करण्यासाठी, काहीतरी चुकीच्या. आता हल्ली तर एकच, जिकडं पाहावं तिकडे एकच निर्णय आहे महाराज. जे लुटून घेऊन जाणार आहे ना त्याच्याकडे पैसे नेऊन देतात लोक, 10 लाख, 20 लाख, 25 लाख.
वाढून द्यायचं ना.
तुम्हाला.